नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि हा आहे नवीन फोनवरचा नवीन व्लॉग. आणि आज मी करत आहे नारळाचे जे झाप असतात त्यांचं नियोजन किंवा त्यांची विल्हेवाट लावण्याचं काम. तर त्याच्यामध्ये 2-3 प्रकार असतात. एक तर नारळाचा झाप ओला असतो किंवा काही काही कुसके झाप असतात किंवा काही काही अखंडित म्हणजे चांगले झाप असतात. तो त्या प्रत्येक गोष्टीचं आपण काय काय करायचं आहे हे आज आपण बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आवडेल. ब्लॉगमध्ये आज मी तुम्हाला कोकणातल्या वेगळ्या वेगळ्या दुसऱ्या दुसऱ्या कामांबद्दल माहिती देणार आहे. त्यापैकी एक काम असं आहे की जे आपल्या ह्या नारळाची झाडं असतात त्याचे जे झाप पडतात त्या झापांचं नियोजन आम्ही कसं करतो, काय करतो, त्याचा काय उपयोग, त्याचे विल्हेवाट कशी लावायची, या सगळ्याबद्दल माहिती मी देणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जो जमवलेला राब म्हणजे केळीची सुखवत असतील किंवा दुसऱ्या प्रकारची सुकी पानं, ह्या झावळ्या असतात पोफळीच्या झाडाच्या, ह्या सगळ्याची सुकी जी पानं आणि हे सगळं एकत्र करून आपण एका ठिकाणी ढीग रचून ठेवलेला आहे, त्याला आम्ही राब असं म्हणतो. तर तो जो राब आहे त्याचं काय करायचं, तो शेतावरती टाकायचा आहे आपल्याला आता, कारण यंदा मी शेतीसुद्धा लावत आहे. सो शेतात जी भाजावण केली जाते त्या भाजावणीसाठी हा राब उपयुक्त असतो, त्यामुळे आपण त्याविषयी देखील बघणार आहोत या ब्लॉगमध्ये. नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ब्लॉग पूर्ण बघा. तर मित्रांनो, तुम्ही आता इथे बघू शकताय माझ्या जवळजवळ उंचीच्या लेवलचा हा ढीग झालेला आहे झापांचा. तर या ढिगाचं आता आपल्याला नियोजन करायचं आहे, ते म्हणजे हे जे झापाचे पवडे असतात त्याला आम्ही पवडे म्हणतो. म्हणजे हा खालचा भाग झापाचा, हा जो भाग आहे हा अजूनही ओला भाग आहे, याला आपण जाळू शकत नाही आणि ना याचा दुसरा काही उपयोग आहे आत्ता तरी, त्यामुळे ओला असल्यामुळे हा जड पण आहे, त्यामुळे ह्याला आपण इथून तोडून ठेवणार आहोत. या अशा एवढ्या भागातून साधारणपणे इथे इथे अशा पद्धतीने आपण याला तोडून ठेवणार आहोत. आणि तोडून ठेवून याचा आपण पुढच्या वर्षीच्या जळवणासाठी, म्हणजे पुढच्या वर्षी आपण याला चुलीला वगैरे लावण्यासाठी म्हणून वाडीतच ठेवून द्यायचं, तो पाऊस खाऊन पुढच्या वर्षी परत उन्हात सुकून त्याचं चांगलं जळवण तयार होतं. सो हे पवडे जे आहेत ते आपण तोडून सेपरेट करून ठेवणार आहोत. आणि जो पुढचा झाप आहे म्हणजे हा जो तुम्हाला भाग दिसत आहे पुढच्या झापाचा, या पुढच्या झापाच्या भागाचं काय करायचं, तर या झापाच्या पुढच्या भागाला आपण तोडून त्याला जे एकदमच कुसके आणि खराब झाप आहेत ते शेतामध्ये नेऊन परत जाळणार आहोत आणि जे चांगले झाप असतील ते साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपण एखादी छोटीशी झोपडी वगैरे काढली तर त्याच्यावरती टाकता येतील शेतामध्ये किंवा कुठेही. आणि ज्याच्या ज्या पात्या लांब आहेत त्या पात्या ज्याच्या खूप लांब आहेत त्या पात्या सेपरेट करून काढून ठेवणार आहोत. जे चांगले झाप असतील त्याच्यापासून आपण झाडू बनवू शकतो. सो अशी ही वेगळी वेगळी कामं ह्या एका झापापासून तयार होतात, तर ती आज आपण करणार आहोत.
मंडळी, झापांचं नियोजन काहीसं अशा पद्धतीने आवरलेलं आहे की ही जी माझ्या साधारणतः खांद्याच्या हाईटची रास होती ती आता जवळजवळ कमरेच्या हाईटपर्यंत आणलेली आहे. बाकीचे सगळे झाप खाकटून तयार झालेले आहेत. आणि इथे जो सगळ्या सावळ्यांचा म्हणजे पोफळीची जी झावळी असते, म्हणजे पोफळीचं जे पान असतं, तर ह्या पोफळीला समोर छोटं जसं दिसतंय तुम्हाला हे असं जे पान असतं पोफळीचं त्याला आपण त्या झावळ्या म्हणतो. ह्या वाल्या त्या ह्या सगळ्या झावळ्या खाकटून त्याच्या ज्या खालच्या विहिऱ्या असतात, म्हणजे तुम्हाला आता दाखवायचं झालं तर हा भाग पोफळीचा जो हा खालचा भाग असतो हा खालचा भाग काढून वेगळा करायचा. म्हणजे हे जे अशा पद्धतीने आता आपण खाकटून ठेवलं आहे हे आपल्याला कुठेही मांडव वगैरे बांधताना, कुठल्याही झोपडी वगैरे झोपडीच्या वरती ह्याला छत म्हणून घालताना हे अशा पद्धतीने तोंड ठेवली पुढे की छानपैकी त्याला लावता येतं उतरती उतरती झोपडी करून, त्यामुळे त्याच्यातून पाणी निघून जातं. किंवा एक्झिस्टिंग आत्ता ज्या आपल्याकडच्या पत्र्याच्या शेड आहेत त्याला सुद्धा साईडनी ह्या झावळ्या लावल्या तरी पाण्याचा मारा आतमध्ये होत नाही, अशा पद्धतीने त्याचा उपयोग होतो. त्यामुळे हे आता झाप अर्धे राहिलेले आहेत, संध्याकाळ होत चालल्यामुळे मी आता ते काम स्थगित करून एवढ्यावरतीच थांबवतोय. आणि स्थगित म्हणण्यापेक्षा यातले बरेचसे आता ओलेच आहेत, त्यामुळे शेतावरती मला टाकण्यासाठी फार काही यांचा उपयोग नाही आहे. आणि शेतावरती जे जाळण्यासाठी आपल्याला माल मसाला हवा आहे तो ऑलमोस्ट इकडे रेडी झालेला आहे. हा एक ढीग आहे. त्याच्यानंतर आत्ता मी तोडलेल्या झापांपैकी हा एक ढीग आहे, हा तुम्ही बघू शकता. त्या झापांचे जे बुंदे आपण ज्याला पवडे म्हणतो ते पवडे इथे डाळून ठेवलेले आहेत. हे सुद्धा बरेचसे ओले आहेत, त्यामुळे इथे डाळून ठेवलेले आहेत, सो that आता यंदाचा एक पाऊस खाऊन पुढच्या वर्षीचं ऊन खाऊन याला पुढच्या वर्षीच्या आपल्याला मार्च एप्रिलमध्ये काढता येतील, तेव्हा ते वाळलेले असतील, सुखे झालेले असतील, त्यांना जाळता येईल तेव्हा, त्यामुळे ते जळवण्यासाठी उपयोगी होतील. याच त्या विहिऱ्या पोफळीच्या बुंदे जे मगाशी दाखवलं ते मारलेले इथे इथे. त्याच्यानंतर हे सुखे झाप जे आहेत हे सुखे झाप आपल्याला शेतावरती टाकायचे आहेत. तिकडे ती केळीची सुकवत आहेत, तशाच पद्धतीने हे ओले झाप त्यातनं सेपरेट करून ठेवलेत. हे सुखे झाप आहेत, ही केळीची सुकवत आहेत. आणि त्याच्यानंतर हे जे दोन ढिगारे आहेत, हा एक ढिगारा आहे आणि हा एक ढिगारा आहे, ह्याच्यात सगळं मिक्स आहे, झाप, केळीची सुकवत आणि हे गेले काही दिवस तुम्ही माझे व्लॉग बघत असाल तर मी खूप सारी वाडी साफ बीफ करतानाचे वगैरे वगैरे खूप असे व्लॉग टाकलेले आहेत, त्याच्यातून निघालेलं हे सगळं आहे. हे आता उद्या आपण रिक्षा टेम्पो करून शेतावरती घेऊन जाणार आहोत. ह्यातलं जमेल तेवढं आणि पाहिजे तेवढं, कारण हे जरा खूपच जास्ती आहे, आपल्याला शेत भाजायला एवढं नाही लागत. बघूयात जेवढं जाईल तेवढं घेऊन जायचं छानपैकी. आणि त्याच्यानंतर आपण शेत भाजणार आहोत. त्या शेत भाजण्याला दाड लावणे असं सुद्धा म्हणतात आमच्याकडे कोकणात. दाड लावणे म्हणजे शेतामध्ये हा जो सगळा राब आपण गोळा केलेला आहे, माझ्या मागे पण तुम्हाला ढिगारे दिसतात, हा गोळा केलेला राब शेतामध्ये नेऊन जाळणे म्हणजे त्याला म्हणतात दाड लावणे. सो उद्या आपलं दाड लावण्याचं काम आहे. हा व्लॉग मी आज टाकणार नाही आहे, ते सगळं काम एकत्र कंटिन्यू तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे लक्षात यायला छान सोपं आणि ॲक्च्युली या व्लॉगमधून काहीतरी तुम्हाला शिकायला मिळेल कोकणाच्या साईडचं. आणि नवीन थोडासा फोन नवीन असल्यामुळे ऑडिओ इकडे तिकडे होतोय आणि मला पण थोडंसं एक वियर्ड फिलिंग आहे. So I will get adjust to it. So आजच्यासाठी एवढंच ठेवतोय. आता हा व्लॉग उद्या कंटिन्यूड होईल आणि आता आपण शेतावरचं वगैरे तिकडच्या सगळ्या गोष्टी बघूयात नंतर. सो मित्रांनो, तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपल्या इथले जे राबाचे ढिगारे होते आणि आपण त्याची झाप पण साफ केले, त्याच्यापैकी आता काही ढिगारे जसं की 1 2, हा इथं 3 4 5, हा इथं 6 7 8 9 10 11 आणि तो 12, असे एक 10-12 ढिगारे तयार करून ठेवलेले आहेत. हे आता आपण टेम्पो करून शेतावरती घेऊन जाणार आहोत. जळवण म्हणजे चळवण म्हणून शेतावरती घेऊन जाणार आहोत आणि तिथे जाऊन आपण भाजावण करणार आहोत. Good part about this is की माझी वाडी पूर्णपणे रोडला कनेक्टेड असल्यामुळे माझी कुंपण तोडली मी की लगेच इकडनं असा टेम्पो आत जायला जागा होते. सो आता इथे मी कुंपण पण तोडून ठेवले माझी, अशा पद्धतीची कुंपण असते ती. सो आता दुपारून इकडे टेम्पो आत जायला आपला रिक्षा टेम्पो असतो, रिक्षा टेम्पो इकडनं आत जायला जागा पण झाले आणि लगेच जे आपल्याला मटेरियल चढवायचं आहे वरती जाळण्यासाठी ते पण सगळे इकडेच रेडी आहे. So all sorted. आणि नंतर आपण पुढचे अपडेट बघूयाच शेतावरती काय होतं आहे त्याचं. बाय the way, या हेअरकट झालेला आहे <laughs> आणि पाऊस तुम्ही बघू शकताय माझ्या डोक्यावरती, हे बघा काळे ढग कसले जोरदार पाऊस धरलेला आहे. त्यामुळे मला फक्त एवढंच टेन्शन आहे की पाऊस नको पडू देत आणि त्याच्या आत माझी भाजावण होऊन जाऊ दे शेतावरची. सो आज 3 वाजता तरी टेम्पो बोलवीन मी, 3-3:30 वाजता दुपारी. आत्ता दुपारचे 12 वाजलेत. मी सकाळपासून हेच काम करतोय, जास्त व्हिडिओ वगैरे काढले नाहीत कारण मेजर गरम पण होतं आहे, उघडाच फिरतोय त्यामुळे मेजर गरम पण होतं आहे ढग आल्यामुळे आणि ह्या सगळ्यामुळे. बट आता झालं आहे काम तर आटपलं आहे. आता मी घरी जाऊन लंच करेन. लंच केल्यानंतर आपण 2:30-3पर्यंत टेम्पो बोलवू आणि टेम्पो बोलवून हे सगळं शेतावरती टाकून जाळून टाकू. म्हणजे भाजावण झाली, मग आपण नांगर लावून पेरा करायला मोकळे. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकताय अशा पद्धतीने पहिले जे गवत होतं ते गवत येऊन जाळलेलं आहे आणि आता उरलेलं जे राहिलेलं आहे बारडी सदृश्य आम्ही ज्याला म्हणतो गवत, म्हणजे हे अशा पद्धतीचं, हे अजून जळलेलं नाही, त्यामुळे आपल्याला अजून चांगली भाजावण करण्याची गरज आहे. सो त्यासाठीच हा सगळा राब आणलेला आहे शेतामध्ये. सूरज माझा मित्र, आम्ही वर्गमित्रच आहे, त्याचा आता रिक्षा टेम्पो आहे. तर रिक्षा टेम्पोमधून घेऊन आलेलो आहे राब आणि आता हा राब इथे शेतामध्ये काढून छानपैकी या जमिनीवरती पसरून इथे आम्ही जाळून घेणार आहे. सो आज तेच काम आहे.
दाढ भाजण्याचं काम चालू आहे. शेतावरती टेम्पो आणलेला आहे. टेम्पो आता खाली करून चालला आहे तो. आणि आम्ही आता शेतामध्ये अशा प्रकारचा रस्ता पण करून घेतलेला आहे. इकडे तुम्ही बघू शकताय की हा इकडे रस्ता बनवला आहे आम्ही शेतामध्ये येण्यासाठी खाली.
या पण न्यायच्यात?
नाही, ह्या इथे सारख्या कर. ह्या कोपरा आहे ना, तुझा पाय येत ना आताच आहे, तेवढ्या लाईनीला फक्त सारख्या करून टाक, जवळजवळ लावून घट्ट घट्ट लावून टाक आणि संपवून टाक. म्हणजे जास्ती कोपरा पकडू नको, मधोमधच पेटू दे तेवढी, म्हणजे इकडे बाहेर पण नाही जाणार जास्ती पेटत. ते काकटे ठेवलेत तिकडे, हा सावल्या पण ठेव. सगळी चार बाजूनी लावायची दाढ, म्हणजे पटकन पेटते. त्या तिकडे काकटे टाकले ते आत कशाला घेतलेस? काय काडीचा ना, काडीचा राहू दे तिथे,
हे दोन तिकडे ठेवले, हे दोन इथे ठेवले.
लावायला ठेव. हा
गाडीचा रस्त्यावरच राहतो तो, तिथे रस्त्यात बसेल.
ते ताकद घेऊन असा
सारखा लावून घे. मी जसं तिकडे वर लावीत आले ना, मी तशीच खाली लावून घे. उभा उभा लावून घे सगळा. पातळ पातळ लाव आणि आता जास्ती घट्ट घट्ट करू नको, कारण तो
पातळ पातळ लावलं तर पेटेल कसा?
पेटणार, तो पेटतो बरोबर. वारा किती आहे आता? वारा नुसता काडीला काडी पेटवून जाईल आता. धुमसडवून 5 मिनिटात सगळा उदो होईल आता. वारा जरा कमसर आहे तोपर्यंतच लावून टाकायची आता, नाही तर मग तो वर जातो सगळा. किटाळ वर गेली ना उडत, तर अख्ख्या लागाला कांडा लावेल लोकांच्या. मला माहिती आहे, मी आल्या आल्याच मंदाजीला बोलले.
एक दोन वेळा.
मी मंदाजीला आल्या आल्याच बोलले की इकडे नुसतं कमरे एवढं गवत होतं. मला एकदम समाधान वाटलं आल्यावर. म्हटलं बरं झालं चला, कोणीतरी पेटवलं ना, आपोआप पेटलं ना, बेस झालं. ती खालचा नव्हता पेटला तो, तो आम्ही पेटवला. हो, तो आम्ही पेटवला आल्यावर मंदाजीने मी. इकडची सगळी शेती आहे ना, ही सगळी दिसते जी सगळी ओसाड शेती आहे. तिकडे जे माड दिसत आहेत त्या बाजूला समुद्र आहे. हे शेत आहे जे आमचं इथे, ते संपूर्ण समुद्राच्या इकडच्या बाजूला आहे. CRZ मध्ये मोडतो ॲक्च्युली, त्यामुळे एने बिने प्लॉटिंग वॉटिंग करता पण नाही येत. आणि आता शेतीची आम्ही आवड जोपासलेलीच आहे, त्यामुळे आम्ही आता शेती करायला घेतलेली आहे. इकडे फक्त तुम्ही बघू शकता की ही किती एकर शेती आहे इकडे संपूर्ण. ह्या सगळ्या संपूर्ण मोठ्या शेतीमध्ये फक्त आता आम्ही यंदा शेती करणार आहोत. आणि ह्याच्या आधी करणारा एक माणूस आहे तिकडे त्या कॉर्नरला दिसतंय तुम्हाला, तिकडे छान शेती दिसते जी स्वच्छ शेती जी कोपऱ्याला दिसते आहे, तो तेवढीच शेती तो माणूस फक्त करतोय. इतकी वाईट अवस्था आलेली आहे, तांदूळ फुकट मिळत आहेत लोकांना, त्याच्यामुळे शेती करायला कोण शेतकरी तयारच नाही आता आजकाल. सगळं चुकीचं चाललंय. झाड पेटवून टाकले आम्ही आता ही, कारण की आम्ही आता पेटवून घरी निघून जाणं योग्य नाही आहे. बाजूला सगळी कलमं वगैरे आहेत आंब्याची, तर त्याच्यासाठी आम्ही आता ही पेटवणार आहोत. थोडा वेळ थांबणार आहोत इकडे. आणि संपूर्ण जमीन सुंदर होऊन जाते अशा मशागतीमुळे. किडा मुंगी वगैरे काय असेल खराब त्याच्यामध्ये तर ते नष्ट होतं आणि जमिनीचा पोत पण वाढतो, पलाश राख त्याला मिळते. त्यामुळे अशासाठीच आपण ही दाढ पेटवतो.
हो मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता कशा पद्धतीने छानपैकी आता आमची दाढ इथे लावून झालेली आहे. आणि आता आम्ही फक्त वाट बघतोय की हे सगळं पूर्ण जळून जाईपर्यंत थांबायचं असतं. म्हणजे कसं कुठे दुसरीकडे किटाळा जाऊन कोणाच्या दुसऱ्याच्या शेताला किंवा दुसऱ्याच्या आजूबाजूच्या परिसराला हार्म होता कामा नाही, काही दगाफटका होता कामा नाही, त्यामुळे थांबायचं असतं. त्यामुळे आता हे बघा झपाझप एकदा लावल्यानंतर वाऱ्यावरती छान पेटलेलं आहे. मेघराजासुद्धा तयार आहे आता पेरणीच्या पेऱ्यानंतर पाणी द्यायला, तुम्ही बघू शकता इथे. तर मंडळी, आशा काकू, मी आणि आई आम्ही तिघं जण दाढ पेटवायला आलेलो आहे. आशा काकू हाय करा. आणि छानपैकी दाढ पेटवलेली आहे. तर हे शेतीच्या कामांमधलं पहिलं काम आहे, म्हणून मी तुम्हाला म्हटलेलं की त्या दिवशीच मी ब्लॉग टाकणार नाही ज्या दिवशी मी सगळे राब गोळा करतोय. आज खरा ब्लॉग आपला पूर्ण संपूर्ण झालेला आहे, त्यामुळे आता आज मी बहुतेक एडिट करून टाकेन हा ब्लॉग, किंवा बघूयात उद्या वगैरे कसा जमेल तसा. बट ते बघू शकता तुम्ही काय लेवलचा आई म्हणते तसा हुताशानी पेटतोय, बंद नाही करू शकत एकदा पेट घेतला की पंचमहाभूतांपैकी एक आहे. देवा आमचं शेत चांगलं होऊ देत रे. सो अशा पद्धतीने आता दाढ तर लावून झालेली आहे. शेतीच्या कामांपैकी हे पहिलं काम सुरू झालेलं आहे ऑफिशियली. आपण यंदा शेत करणार आहोत. रस्ता पण आहे ट्रॅक्टर उतरायला वगैरे, त्यामुळे यंदा आता त्या गोष्टी सोप्या झालेल्या आहेत. मुद्दाम मी केस कापून घेतले, केस कापणार नव्हतो, पण आता कामधामं करायचेत, मग जरा केस कापलेले बरं पडतं, नाही तर घाम येतो, माती हे ते सगळं. माझा हेअरकट कसा वाटला ते पण सांगा. आणि thank you so much for watching आत्तापर्यंत बघत असाल तर. आणि शेतीच्या अशा कोणत्याही नवीन नवीन ब्लॉगसाठी आणि तुम्हाला बघण्यासाठी, एंटरटेन करण्यासाठी मी पुन्हा पुन्हा येणार आहे. आणि तुम्ही पुन्हा पुन्हा हे बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. एवढं बोलून आजचा हा व्हिडिओ संपवूयात. बाय.